1 मे पासून ते 2 मे पर्यंत राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध प्रलंबित मागण्यासाठी गंगापूर पंचायत समितीसमोर कामबंद आंदोलन सुरू केलंय. राज्यातील 27,920 ग्रामपंचायतींमध्ये सफाई कामगार, पाणी पुरवठा कामगार, वीज पुरवठा कामगार, करवसुली कर्मचारी लिपिक पदावर सेवेत आहेत. सुमारे 60,000 ग्रामपंचायत कर्मचारी अत्यल्प वेतनात काम करीत आहेत. कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा प्रश्न बऱ्याच वर्षांपासून प्रलंबित आहे. याबाबत ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी अनेक वेळा आंदोलन, मेळावे, मोर्चे, अधिवेशनात केली. मुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री, कामगार मंत्री तसेच आमदार आंदोलनात, मोर्चात आणि अधिवेशनासह उपस्थित राहून मार्गदर्शन करून फक्त आश्वासनांची खैरात दिली. मात्र ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्यासंबंधी अद्यापही निर्णय झालेला नाही. त्यामुळे शासनाबाबत राज्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांकडून नाराजीचा सूर निघत आहे. शासनाने ग्रामपंचायत कर्मचारी यांना 2018 पासून नियमानुसार किमान वेतन लागू करून फरकाची रक्कम मंजूर करणे या आणि इतर मागण्या तात्काळ मंजूर करण्यात याव्यात. या मागणीसाठी 1 मे पासून 2 मे पर्यंत राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेच्या कर्मचाऱ्यांनी गंगापूर पंचायत समितीसमोर कामबंद आंदोलन सुरू केलं आहे. यावेळी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेचे गंगापूर तालुका अध्यक्ष सोमीनाथ केरे, उपाध्यक्ष दत्ता बर्डे, सचिव गणेश शेलार, जिल्हा संघटक राम थोरात, सदस्य सचिन तुपे, परमेश्वर थोरात, संजय जगताप, अझीम पठाण, अर्जुन मिसाळ, सुनील काळे, नाना पवार, शरीफ शहा, बाबासाहेब कान्हे, अंबादास दाने, शंकरपुरी, बाळासाहेब ननवरे इत्यादींची उपस्थिती होती. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.